नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी जिल्ह्यात खोपोली, अलिबाग, मुरुड जंजिरा, पेण, उरण, कर्जत, माथेरान, रोहा, श्रीवर्धन आणि महाड या नगर परिषदांच्या सदस्य आणि अध्यक्षपदांसाठी दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत सत्तर पूर्णांक सव्वीस टक्के मतदान झाले. जिल्ह्यात एकूण पुरुष मतदार एक लाख एकोणीस हजार अठ्ठ्याहत्तर तर स्त्री मतदार एक लाख अठरा हजार चारशे तेवीस असून एकूण दोन लाख सदतीस हजार पाचशे तीन मतदार होते. एक लाख सहासष्ट हजार आठशे अठ्ठावन्न मतदारांनी मतदान केलंय. त्र्याऐंशी हजार नऊशे शहाऐंशी पुरुष मतदार तर ब्याऐंशी हजार आठशे एकाहत्तर स्त्री मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. कर्जत इथे दहा हजार नऊशे त्रेपन्न पुरुष तर दहा हजार सातशे सत्तावीस स्त्री मतदार असे एकूण एकवीस हजार सहाशे ऐंशी मतदारांनी मतदान केलं असून बहात्तर पूर्णांक सदतीस टक्के मतदान झालंय. अलिबागमध्ये पाच हजार आठशे त्रेपन्न पुरुष तर पाच हजार सहाशे पंचेचाळीस स्त्री मतदार असे एकूण अकरा हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतदारांनी मतदान केलं असून सत्तर पूर्णांक एकतीस टक्के मतदान झालंय. माथेरानमध्ये एक हजार सहाशे एकवीस पुरुष, एक हजार आठशे चाळीस स्त्री मतदार असे एकूण तीन हजार चारशे एकसष्ट मतदारांनी मतदान केलं असून पंच्याऐंशी पूर्णांक पस्तीस टक्के मतदान झालंय. मुरुड जंजिरा इथे चार हजार सव्वीस पुरुष तर चार हजार पाचशे चार स्त्री मतदार असे एकूण आठ हजार पाचशे तीस मतदारांनी मतदान केलं असून त्र्याहत्तर पूर्णांक एकोणनव्वद टक्के मतदान झालंय. श्रीवर्धनमध्ये चार हजार एकशे सत्याऐंशी पुरुष तर चार हजार एकशे ब्याण्णव स्त्री मतदार असे एकूण आठ हजार तीनशे सत्तर मतदारांनी मतदान केलं असून सहासष्ट पूर्णांक तेवीस टक्के मतदान झालंय. खोपोलीमध्ये एकवीस हजार सहाशे सत्तर पुरुष तर वीस हजार आठशे चौसष्ट स्त्री मतदार असे एकूण बेचाळीस हजार पाचशे पस्तीस मतदारांनी मतदान केलं असून अडुसष्ट पूर्णांक बावन्न टक्के मतदान झालंय. उरणमध्ये नऊ हजार एकशे तेहतीस पुरुष तर आठ हजार सहाशे बहात्तर स्त्री मतदार असे एकूण सतरा हजार आठशे पाच मतदारांनी मतदान केलं असून सदुसष्ट पूर्णांक ब्याण्णव टक्के मतदान झाले. पेणमध्ये बारा हजार दोनशे सोळा पुरुष तर अकरा हजार सहाशे एकोणतीस स्त्री मतदार असून एकूण तेवीस हजार आठशे पंचेचाळीस मतदारांनी मतदान केलं असून सत्तर पूर्णांक एकोणचाळीस टक्के मतदान झाले. महाडमध्ये आठ हजार एकशे सहासष्ट पुरुष तर आठ हजार दोनशे साठ स्त्री मतदार असे एकूण सोळा हजार चारशे सव्वीस मतदारांनी मतदान केलं असून एकाहत्तर पूर्णांक तीन टक्के मतदान झाले. तर रोह्यामध्ये सहा हजार एकशे सत्तर पुरुष तर सहा हजार पाचशे अडतीस स्त्री मतदार असे एकूण बारा हजार सातशे आठ मतदारांनी मतदान केलं असून एकाहत्तर पूर्णांक ब्याण्णव टक्के मतदान झालंय.